jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राज्यात गणेश उत्सवाला काही दिवसच शिल्लक राहिले असताना ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारलाय. याचा संगमनेरमध्ये प्रवाशांना फटका बसलाय. त्यामुळे ST सेवा संपूर्ण कोलमडली असून ST कर्मचाऱ्यांनी लाल परीला ब्रेक लावलाय. खाजगीकरण आणि आर्थिक नियोजन अशा विविध मागण्यांकरिता ST कर्मचाऱ्यांनी हा बेमुदत संप पुकारलाय. ऐन गणेश उत्सवाच्या तोंडावर ST कर्मचाऱ्यांनी राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे ST महामंडळातील कर्मचाऱ्यांना वेतन द्यावे या प्रमुख मागणीसह आर्थिक बाबी, खाजगीकरण यासह विविध प्रमुख मागण्यांसाठी पुन्हा आंदोलनाचं हत्यार उपसलं असून बस कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर गेले असल्याने प्रवाशांचे मोठे हाल होणार आहे. कोपरगाव ST कर्मचारी व ST कर्मचारी संघटना ही सदर बेमुदत संपामध्ये सहभागी झाली आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या पुकारलेल्या संपामुळे कोपरगाव बसस्थानकावर मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी होत असून ऐन गणेश उत्सवात ST कर्मचाऱ्यांकडून संपाची हाक देण्यात आल्याने प्रवाशांची गैरसोय होण्याची शक्यता आहे. शासनाकडून सातत्याने ST कर्मचाऱ्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष होत असल्याने सदर बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येत असल्याचे ST कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात येत असून जोपर्यंत आमच्या मागण्या व ठोस तोडगा शासन काढत नाही तोपर्यंत सदर आंदोलन सुरूच राहणार असल्याची माहिती ST कर्मचाऱ्यांकडून देण्यात आली. ahmednagar जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर करण्यात आल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगरमधील चोंडी या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये केली होती. त्यानंतर ahmednagar जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर करण्याचा ठराव महापालिकेत मांडण्यात आला. ahmednagar महापालिका प्रशासक सर्वसाधारण सभेकडून नामांतरण प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली होती. महापालिकेनंतर आता जिल्ह्याला अहिल्यानगर नाव देण्यास केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने हिरवा कंदील दाखवलाय. मागील अनेक वर्षापासून ahmednagar जिल्ह्याचे नाव बदलण्याची मागणी केली जात होती. ahmednagar जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर करण्याची देखील मागणी मोठ्या प्रमाणात करण्यात आली. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ahmednagar जिल्ह्याचं नाव बदलून अहिल्यानगर झाल्याची घोषणा केली होती.
पैठण येथील जायकवाडी जलाशयात सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजेपर्यंत 87.3 एवढा पाणीसाठा उपलब्ध झाल्याने व धरण प्रकल्प क्षेत्रासह इतरही ठिकाणी अजूनही मोठ्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. धरण प्रकल्पाची सर्व यंत्रणा सज्ज झाली असून धरणात अजूनही वाढत्या पाण्याची आवक लक्षात घेता गोदावरी पात्रात कोणत्याही क्षणी पाणी सोडण्यात येईल असा निर्णय घेण्यात आला असल्याने गोदावरी पात्रालगतच्या गावांनी सतर्क राहण्याबाबतच्या सूचना जारी करण्यात आल्यात. याबाबतचे लेखी पत्र कार्यकारी अभियंता जायकवाडी पाटबंधारे विभाग नाथसागर उत्तर पैठण यांच्या स्वाक्षरीने छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, नांदेड व ahmednagar जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले असून त्यामधील ahmednagar जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील फक्त मुंगी हेच एकमेव गाव गोदावरी तीरावर असल्याने या गावातील नागरिकांनीही तशा सतर्क राहण्याबाबतच्या सूचना तहसील कार्यालयामार्फत देण्यात आल्या. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे हे कडवट हिंदुत्ववादी होते. ते आजही हयात असते तर उद्धव ठाकरे यांना त्यांनी पक्षाबाहेर काढले असते, अशी टीका भाजप नेते आमदार नितेश राणे यांनी केली आहे. येथील महंत रामगिरी यांच्या समर्थनार्थ आयोजित जाहीर सभेनंतर पत्रकार परिषद पार पडली, त्यावेळी राणे बोलत होते. दरम्यान शहरात आयोजित रॅलीमध्ये आमदार नितेश राणे, सागर बेग, आकाश बेग, संगपाल यांनी दुसऱ्या समाजाविषयी आक्षेपार्ह हावभाव केले. यावेळी वादग्रस्त घोषणाबाजी करण्यात आली. इतर धर्मीयांच्या भावना दुखावतील अशा प्रकारच्या या घोषणा होत्या. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये रविवारी सायंकाळी उशिरा हा प्रकार घडला. या प्रकरणी हवालदार दीपक कदम यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. रविवारी झालेल्या पावसाने तालुक्यात पुन्हा एकदा अतिवृष्टी झाली. ऑगस्ट महिन्यातही 6 पैकी 5 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. आता पुन्हा सप्टेंबरच्या पहिल्याच दिवशी तालुक्यात 6 मंडळात अतिवृष्टी झाली आहे. या पावसामुळे तालुक्यातील सर्वच नद्या दुथडी वाहत आहेत. रविवारी सकाळपासून सुरू असलेला पाऊस सोमवारी पहाटे काही वेळेकरता थांबला. त्यानंतर सोमवारी दुपारपर्यंत अधूनमधून पावसाची बॅटिंग सुरू होती. दुपारी वरुणराजा थांबल्यानंतर बळीराजांनी आपल्या बैलाची सजावट सुरू करून आनंदात बैलपोळा साजरा केला. 2 दिवस सुरू असलेल्या पावसाने जनजीवन विस्कळीत झालं होतं.
अधिकचा परतावा देण्याच्या आमिषाने शेअर मार्केट ट्रेडिंगमध्ये अनेक गुंतवणूकदारांची 2 कोटी 56 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. दोन युवकांना शेवगाव पोलिसांनी पुणे येथून ताब्यात घेत अटक केलाय. प्रवीण विक्रम बुधवंत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 20 जुलै रोजी शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. VK trading solution या नावाने शेअर मार्केट ट्रेडिंगचे कार्यालय सुरू करून अनेक लोकांची 2 कोटी 56 लाख रुपयांची फसवणूक केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. शेवगाव तालुक्यातील एकमेव लोळेगाव या गावाची क्षयरोग मुक्त निवड झाली. त्यामुळे लोळेगाव क्षयमुक्त ग्रामपंचायत हा पुरस्कार जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर व जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बापूसाहेब नागरगोजे यांच्या शुभ हस्ते देण्यात आला. पुरस्कार स्वीकारताना सरपंच सुनीता काळे, माजी सरपंच भानुदास काळे, ग्रामपंचायत सदस्य सुधीर काळे, काकासाहेब केदार आदी मान्यवर उपस्थित होते. एका महिलेचे स्नान करतानाचे छायाचित्र सोशल मीडियावर टाकण्याची व जीवे मारण्याची धमकी देऊन 6 लाख रुपयाची खंडणी घेऊन अधिक रक्कम द्यावी याकरिता धमकी देत असलेल्या घोडेगाव येथील संदीप लुईस आव्हाड विरुद्ध सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत महिलेने दिलेल्या फिर्यादीत छायाचित्र व्हायरल करण्याची धमकी देऊन वेळोवेळी रक्कम घेतली, पुढील रक्कम व सोन्याचे दागिने द्यावे याकरिता धमकी दिली जात असून गावठी पिस्तुलाचा धाक दाखविला जात असल्याचं नमूद केलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार मच्छिंद्र आडकित्ते अधिक तपास करत आहेत. महाराष्ट्र राज्य ST कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीने मंगळवार दिनांक 3 रोजी विविध असणाऱ्या प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभर संप पुकारण्यात आला असून याच अनुषंगाने शेवगाव येथे देखील महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या कर्मचाऱ्यांनी शेवगावच्या ST आगारात संप पुकारून धरणे आंदोलन सुरू केलंय. यामध्ये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळाले पाहिजे, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता व वेतनवाढीच्या दराची थकबाकी त्वरित दिली पाहिजे यासह आदी मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य ST कामगार कृती समितीच्या वतीने राज्यभर शेवगाव आगारासह कामगारांनी धरणे आंदोलन ST बंद करत सुरू केले आहे. शेवगाव येथेही ST बंद करून धरणे आंदोलन सुरू आहे. यावेळी ST कामगार कृती समितीचे अध्यक्ष संजय नागरे, दिलीप लबडे, पांडुरंग देशमुख, अरुण गर्जे, रावसाहेब पवार आदींसह ST कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रॉब्लेम न सुटल्याने बसमधील प्रवाशांना दुसऱ्या बसमध्ये बसवून देण्यात आले.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जशी लाडकी भाऊ केली, जसं लाडका भाऊ केला, लाडकी बहीण केली, आवास्तव योजना दिल्या, यामध्ये अमृत ज्येष्ठ नागरिकांना सवलती दिल्या, अशा महिला सन्मान योजना दिली, त्याच पद्धतीने आम्हाला वेगळं काही देऊ नका. तर आम्हाला प्रामुख्यानं आम्हाला जे मान्य केलेलं आहे, तुम्ही जे आमच्या मागण्या आहेत त्या मान्य केलेल्या मागण्यांची अंमलबजावणी करा, एवढंच आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि म्हणून शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे ST कर्मचाऱ्यांना देखील वेतनवाढ द्या, अन्यथा हे धरणे आंदोलन कायमस्वरूपी अशाच पद्धतीनं चालू राहील. भूतकाळाची आठवण आम्ही तुम्हाला करून देणार नाहीत, परंतु आत्ताचा कामगार खूप खूप पेटलेला आहे, तो अग्रेसिव्ह झालेला आहे, त्याला न्याय मिळेपर्यंत तो थांबणार नाही.
जिल्ह्याची खबरबातमध्ये तेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.